आताही उच्च जातीतले लोक एस सी आणि एस टीच्या घरातलं पाणी पित नाही. अरे समजू नका का तुमच्या गळ्यातलं मडकं आणि ढुंगणाचा फळा गेला म्हणून समजू नका आपण माणूस झालो. अजूनही आपण माणूस झालो नाही. समजला काय? कारण की माणूस कधी होईन, कारण कुठ उच्च जातीची पोरगी आपल्या घरात येईन आणि आपली पोरगी त्याच्या घरात जाईन, तेव्हाच हे लोक आपल्याला माणूस समजन. अजून माणूस झालो नाही. समजला काय? जय भीम, जय शिवराय, जय अहिल्याबाई, जय सावित्री, जय माता जिजाऊ, जय मारामाई, जय मा भीमाई. सगळ्यांना नमन करतो, सगळ्यांना त्रिवार वंदन करतो, सगळ्या महामानवांना नतमस्तक होऊन माझे विचार मांडतो. दादा, तुम्हाला हे एक चित्र दिसून राहिलं असं माझ्या बाजूनं दिसून राहिलं ना, ह्या दोघांवर ॲट्रॉसिटी झाली दाखल. त्यांनी आदिवासी बांधवांवर, एस टीवर, समाजावर त्यांनी वाईट वक्तव्य केलं. त्या कारणामुळं त्यांना लवकरात लवकर जेलात टाकलं आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी दाखल झाली. आता ते जेलात सडणार. त्यांची चुकी काय होती, काय होती तर मी आज ही चुकी सांगणार आहे. आणि माझे सगळे ओबीसी बांधव असो, कोणीही असो, जे आदिवासीमधून आरक्षण घेत असन, कोणी असन, बंजारा, कारण ते बंजारा बांधव आहे, जे दोघं जण दिसून राहिले तुम्हाला बंजारा बांधव आहे, ते त्यांनी वाईट कमेंट केल्या. त्या कारणामुळं काय झालं की बंजारा बांधवांच्या याच्यातील काही लोक शिव्या वगैरे करून राहिले, रील्स काढून राहिले, यूट्यूबर म्हणा कायच्यावर सगळा सोशल मीडिया व्हिडिओ काढून राहिले. तर माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही आरक्षण मागा, बिंदास मागा, तुम्हाला कोणी रोखू शकत नाही. संविधानाचा हक्क आहे, संविधानाने दिलेला तुम्हाला एक प्राधान्य आहे, त्याच्यावर तुम्ही मागू शकता. पण कोणाच्या जातीवर म्हणा शिवी देऊ नका, जास्त करून द्या भल एस टी आणि एस सी जातीवर शिवी देऊ नका, कारण ॲट्रॉसिटी तुम्हाला येईल आणि तुम्ही ॲट्रॉसिटीच्या माध्यमातून तुम्ही जेलात जाणार. तुमचा तुमची सुटका, तुमचे दहा बाप असो, कोणी पण असो, जेल असो, न्यायाधीश असो, कोणीही करू शकणार नाही. माझं हिंमत आहे. कारण जास्त करून कसं आहे, ह्या भामट्या दोघांनी हे केलेलं कारस्थान आहे, त्या कारस्थानाबद्दल तुम्हाला मी आगाह करून राहिलो. कारण की मी शब्दाशब्दात चुकलं असेल तर मला क्षमा करा, लहान भाऊ मोठा भाऊ समजून माफ करा. दादा, काही दिवसापूर्वी इंस्टाग्रामवर ह्या दोघांनी रील टाकली होती, तर त्याच्यामध्ये असं वक्तव्य केलं होतं की एस सी बांधव नाही सॉरी एस टी बांधवच्या आदिवासी बांधवांना नीच जातीवर शिव्या दिल्या त्या माणसांनी आणि स्वतःला असं वर्चस्व समजत होते आणि त्यांनी आरक्षणाबद्दलही बोलले होते आणि त्यांनी आदिवासी बांधवांना शिव्या दिल्या, जातीवर कास्टवर शिव्या दिल्या. त्याचा व्हिडिओ एवढा व्हायरल झाला, एवढा व्हायरल झाला की काय सांगू तुम्हाला की त्याला अटक करण्यात आली ॲट्रॉसिटीच्या रूपानं. त्या आता जेलात आहे, दिसून राहतात बाजून पोलीस वगैरे दिसत असेल, तो जेलात दिसून राहिले असेल तुम्हाला. तर का त्या कारणामुळं माझे जेवढेही बांधव आहे आरक्षणासाठी लढा आहे त्यांचा, आदिवासीमधून आरक्षण मागत असेल तर त्यांनी माझं एकच म्हणणं आहे, दादा शांतता बाळगा, शिवी देऊ नका.
आरक्षण घ्या, बिंदास घ्या, शांततेनं मागा, कायद्यानं मागा. आणि माझा अजून कुठले तरी व्हिडिओ माझ्यासमोर आले, त्यांनी खूपच सुंदर, मी भारावून गेलो त्यांचा व्हिडिओ बघून. ते बंजारा बांधवांनी एक व्हिडिओ केला. तर दादा, आम्ही तुमच्या आरक्षणात तुमच्या आदिवासी बांधवांचं आरक्षण मागत नाही, आम्ही सरकारला आरक्षण मागून राहिलो, तुम्हाला नाही. तर दादा, आम्हाला मागवू नका, आम्ही देऊ शकत नाही, कारण आमच्या बाबासाहेबांना आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. समजलं का? आणि कोणीच आमच्या ताटातलं खाऊ शकत नाही, कारण आमच्या ताटातलं कोणी घेऊही शकत नाही, हातही लागू शकत नाही आमच्या ताटाले, कारण आम्ही कोणाच्या ताटातलं खाल्लं नाही आणि कोणाच्या ताटातलं घेतलं नाही. बरोबर नाही काय भाऊ? माझा आदिवासी भाऊ, बरोबर नाही काय? काय बोलून राहिलो, चुकीचं बोलत आहे काय? तर त्या कारणानं आमच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे नाही, कारण एस सी एस टी हा हे आरक्षण असं आहे की याला कुलूप लावलेलं आहे संविधानाचं. ह्या संविधानाचं कुलूप लागला आहे, ह्या कुलपाला तुम्ही फोडू शकत नाही. जो फोडत असाल ना जो फोडत असाल ना त्याला जेलात जा लागल. <coughs> कारण ही जी किल्ली आहे ना कुलपाला लागलेली, ही संविधानाची किल्ली आहे. हां, ही संविधानाची किल्ली कोणीच खोलू शकत नाही, कोणीच खोलू शकत नाही, कोणाचा बापही खोलू शकत नाही. त्या कारणानं एस सी एस टी माझा बांधव, कारण भरपूर लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत चालू आहे, तर प्लीज भडकू नका, शांततेनं घ्या सगळ्या गोष्टी. समजलं काय? आपलं आरक्षण हे धोक्यात नाही आहे, कोणाचा बाप्पाचा लाल आपलं आरक्षण घेऊ शकत नाही, हे लक्षात ठेवजा. कारण आपलं आरक्षण आपण कोणाच्या ताटातलं घेतलं नाही आहे, आपल्याला बाबासाहेबांनी दिलेलं आहे, कायद्याने दिलेलं आहे. आपण काही रक्त सांडून का उपोषण करून का आपल्याला शांतता भंग करून आपण आरक्षण मागूत रा- मागितलं नाही आहे आणि कोणाच्या ताटातलं घेतलं नाही आहे का कोणाच्या घरी जाऊन मागितलं नाही आहे. आपल्याला डायरेक्ट बाबासाहेबांनी दिलेला कायद्यातून आरक्षण आहे, त्याच्या ना आपल्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. कोणीही वाईट कमेंट करू नका, कोणी वाईट बोलू नका, आपण शांतता बाळगा. माझ्या आदिवासी बांधवांनो, तुम्हाला सांगतो, हा कोणीही आपल्या जातीवर शिवीगाळ करत असाल, आपल्या कास्टवर शिवीगाळ करत असाल, एस सी बांधव आणि एस टी बांधव, त्याला ॲट्रॉसिटी दाखल करा, जरा सोडू द्या. आपण चुप राहायचा, त्याचा व्हिडिओ शूट करायचा, सोशल मीडियावर टाकायचा, त्याला अंदर टाकून द्यायचं जेलात. बस, जेलात अंदर टाकण्याचं काम आपलं चालू ठेवा, कारण की असे जातीवाद अशानंच मिटणार आहे. कारण एस सी आणि एस टी जातीवर एवढा हल्ला होतो, एवढा हल्ला होतो, त्यांना आताही निश्चित निष्प्रकारे समजल्या जाते. बरोबर नाही का? निष्प्रकारे समजल्या जाते. मोठे मोठे उच्च जातीतील लोक एस सी एस टी बांधवांना आताही पण खालच्या जातीचे समजतात. समजला काय? अजूनही बाट आहे आपल्या. समजू नका का आपल्या ढुंगणाचा फळा आणि मडकं गेलं म्हणून का आपण कबा हे हे झालो नाही, माणूस झालो नाही. अजूनही आपण माणूस झालो नाही, कारण अजूनही समोरचे लोक आपल्याला नीच समजतात. त्या कारणामुळं आपल्याला एकजूट यायचं आहे. आ एकजूट आलो तेव्हा आपण माणूस होईल. समजलं काय? कारण आताही बाट आहे, कुठं कुठं बघा, आताही बाट आहे.
तुम्हाला असं वाटत असन मडकं गळ्यात आहे, मडकं गळ्यात नाही आहे, ढुंगणाला फळा सोडून दिला, पण हे समजू नका, कारण हे लोक आपला आताही राग करतात. आपलाही आताही आपला दलित बांधव असो, आदिवासी बांधव असो, आताही त्याला मारतात. समजलं काय? कुठं कुठं लग्न ल घोड्यावर बसू देत नाही. विचार करा तुम्ही. माझा एस सी बांधव, एस टी बांधव, तुम्हाला एकच काम करायचं आता की तुम्ही फक्त जो कोणी कास्टवर शिवी देईन, जातीवर शिवी देईन, तर त्याचा व्हिडिओ शूट करायचा, सोशल मीडियावर टाकायचा आणि ॲट्रॉसिटी त्याला अंदर करायचं. बस, आपलं काम एकच आहे, जेलात टाकायचं. म्हणजे जे बाकीच्या सम बाकीचे लोक जे दिसून राहिले ना मार्केटात राहते, असे जे सडले सडले लोक, नामर्द लोक राहते ना, ते नामर्द लोक शिव्या देतात ना जातीवर, याच्यावर त्याच्यावर, ह्याच्या लोकायला आपल्याला टाकायच्या जेलात. म्हणजे कारण जेलात वॅकन्सी भरपूर आहे आता, त्या वॅकन्सी आपल्याला पूर्ण करायची आहे. त्या कारणामुळं ते पूर्ण कोण करू शकतो? एस सी आणि एस टीच करू शकतो, बाकीचे करू शकत नाही. <coughs> आणि आपण <coughs> कधी घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, कारण आपल्याला उत्तर द्यायचं आहे. त्यांना सम सांगायचं का आम्ही आमचे पूर्वज काय होते, आम्ही काय होतो, बरोबर नाही काय? कारण अजूनही बाट चालू आहे दादा, लक्षात ठेवजो. आदिवासी असो का माझा एस सी एस सी बांधव असो, आताही बाट चालू आहे. तुम्हाला सांगतो, आताही बाट चालू आहे. समजून राहिले ना? ज्याने उपोषण केलं तिथे बाट होता आपला बाबासाहेबाचा. विचार करा तुम्ही, विचार करा, विचार करू शकता तुम्ही. बाट म्हणजे काय असते ते जरांगे पाटीलनं दाखवून दिलं बाट. कारण तुम्ही विचार करू शकता. आ आरक्षणाचा दाता कोण आहे, जन्म देणारा कोण आहे, त्याचा फोटो नव्हता. तो विचार करू शकता कोणी ठेवला बा. बाट येते ना बाट, कारण आपण नीच आहे ना, हां शूद्र आहे ना आपण. मग शूद्राने ज दिलेलं जन्माला आणलेलं आरक्षण कायले मागता रे? माय म्हणणं हे आहे. मी कडू बोलत आहे पण सत्य बोलत आहे. झोमन भरपूर झोमन. आणि माझा एस सी बांधव असो, आदिवासी बांधव असो, त्यांना माझं एकच म्हणणं आहे दादा का तुम्ही फक्त व्हिडिओ शूट करत राहा आणि ॲट्रॉसिटी आपल्याला टाकायची आहे त्याच्या याच्यावर. जेल जेलात एवढं भराचं आहे, एवढं भराचं आहे की पोलीसवाल्याला वाटलं पाहिजे का नाही येईल आता काय फाशी द्यायची. समजलं काय? म्हणून सांगतो तुम्हाला का आपण भांडणं करायचे नाही. एस सी बांधव, एस टी बांधव, आपण भांडणे करायचे नाही. भांडणे करतही असन, जास्त अंगावर येत असन तर लातीनं तुडवायचं, लातीनं तुडवायचं. आपण आपण मागं यायचं नाही. हा, ज्या समाजावर अन्याय होत असन, एस सी बांधव, एस टी बांधव धावून जायचं. कारण आपल्या बाबासाहेबांना हे सांगितलं आहे, ज्या समाजावर अन्याय होत असेल तर सगळ्यांनी एकजूट होऊन आपल्याला धावून जायचं. तो कोणताही समाज असो, मराठा बांधव असो का ओबीसी बांधव असो, कुठलाही बांधव असो, त्याने सगळ्या आपल्याला सपोर्ट करायचा. माझं असं मत आहे. <coughs> समजलं काय? जय भीम, जय शिवराय.